नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भगरच्या भाताची भगरची खिचडी किंवा वरई वरई पण म्हणतात, त्याची आपण खिचडी करणार आहोत.
दोन घास खा, दोन घास.
भगरच्या तांदळाची खिचडी कशी करतात ते उपवासाला, आता श्रावण महिना आहे, श्रावण महिन्यात तर उपवास सारखाच उपवास असतो, त्यामुळे खिचडी कशी करतात ते आपण आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिल्यांदा आपण काय करायचं आहे तर कढई गरम करायला ठेवायची आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. जिरे मोहरी काहीच टाकायचं नाही, उपवासाला चालत नाही, आमच्या इकडे तर चालत नाही त्यामुळे. आणि मग त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि बटाटा हे दोनच बटाटा हे दोन टाकायचे आहेत. बटाटा कच्चा घेतला तरी चालेल. आणि थोडंसं हलवायचं आहे त्याला आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये पाणी ओतायचं आहे.
हा हा नको रे बाबा तेलकट.
पाणी ओतून थोडा वेळ उकळू द्यायचं आहे पाणी. आणि मग ते भगरीचे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत आणि जर खडे असले तर त्याला रुळून घ्यायचं. आणि धुवून घेतलेले होते मी तांदूळ आणि ते मग तांदूळ त्या उकळलेल्या पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि मग आता मी शेंगदाणे कच्चे टाकायचे असतात तरच चव लागते, म्हणून ते कच्चे शेंगदाणे मोठं मोठं कूट असं वाटलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये वाटायला गेलं की ते लहान होतं, लईच बारीक होतं, त्याच्यामुळे मी खलबत्ता पण लसणाचा राहता उपवासाला चालत नाही म्हणून मी ते त्या भांड्यात वाटलेलं आहे. आणि आपण थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकायचं आहे आणि त्यानंतर झाकून ठेवायचं. आणि बघा आता असं शिजत आहे ते, थोडंसं पाणी राहिलेलं आहे, आणखीन थोडा वेळ झाकून ठेवावं लागेल त्याला. आणि दाबून एखादा तांदूळ दाबून बघायचा की शिजलाय का नाही, मऊ झाला तर मग तो शिजला, नाही तर नाही शिजला. आता बघा परफेक्ट आपली खिचडी तयार झालेली आहे, खूपच छान लागते. आणि आता आपण काढून घ्यायचं आहे. काढून मी मुलांना देत आहे त्यामुळे मी काढून घेत आहे.
दोन घास खा, दोन घास.
आता बघा आपली परफेक्ट खिचडी आणि खिचडीसोबत चिप्स काही झालं तरी चालते. याला भगरेची किंवा वरईची खिचडी असं पण म्हणतात, आमच्या इकडे तर भगरच म्हणतात. बघा आपली खिचडी छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही खिचडी आवडली तर लाईक, शेअर अँड कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा.